नमस्कार येत्या तेवीस जूनला वल्लभ शेठ बेंडके साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही वारकरी संप्रदायांच्या प्रती इकडे कृतज्ञता सोहळा व्यक्त करायचा म्हणून तो एक कार्यक्रम उतूरच्या नंदलाल लॉन्स मंगल कार्यालय इथं आयोजित केलेलं आहे वल्लभशेठ शेठ साहेब यांच्या दशकऱ्याच्या दिवशी आमच्या हिवरे बुद्रुकचे ग्रामस्थ बेनके परिवार आणि वल्लभशेठ शेठ बेनके साहेबांचे जे मित्रपरिवार आहेत त्यांच्या वतीने वल्लभशेठ बेनके साहेबांच्या स्मरणार्थ किंवा ज्या ज्या लोकांनी त्यांना आयुष्यामध्ये खूप मोठी साथ दिली अशा प्रत्येक घटकांच्या प्रति कृतज्ञता सोहळा करण्याचं ठरवलं होतं आणि त्यानुसार वर्षभर ते कार्यक्रम आयोजित करण्याचं आम्ही सगळ्यांनी ते मिळून ठरवलं त्यामध्ये पहिला कृतज्ञता सोहळा हा आम्ही कुठल्याच प्रकारची जाहिरात न करता पवित्र असं या रमजान मैदा महिन्यामध्ये मुस्लिम समाजाच्या प्रती आम्ही तो करण्याचा प्रयत्न केला आता त्याच्यामधला हा दुसरा कृतज्ञता सोहळा आम्ही तेवीस जून रोजी नंदला लॉन्स मंगल कार्यालय उतूर या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या प्रती करण्याचं ठरवलं आहे ज्या वारकरी संप्रदायाने अनेक महाराज असतील कीर्तनकार प्रवचनकार आणि त्या सर्व मग टाळकरी मृदंगवाले भजनी मंडळ असतील त्यांनी अविरतपणे वल्लभक्षण बेनके साहेबांना आयुष्यभर एक चांगले मोलाची साथ दिली आणि त्यांच्या पण बेणके साहेबांनी अनेक या तालुक्याची संस्कृती आणि अध्यात्मचा वसान वारसा टिकावा म्हणून त्यांनी कार्य केलं म्हणून त्यांच्याप्रती तो कृतज्ञता सोहळा आयोजित करण्याचं ठरवलेलं आहे याची माहिती जुन्नर तालुक्याच्या आम जनतेच्या प्रती आणि वल्लभशेठ बेंडके साहेबांवर प्रेम करणारे जेवढे काही नेतेमंडले असतील कार्यकर्ते असतील सर्वच पक्षाचे लोक असतील यांच्यापर्यंत पोचावं म्हणून आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे तर त्या कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन जे तेवीस जूनला केलं आहे ते के दुपारी चार वाजता हरिभक्त परायण माऊली महाराज कदम उर्फ छोटे माऊली यांचं कीर्तन तिथं होणार आहे आणि त्यानंतर वल्लभशेठ बेनके साहेबांच्या बरोबरने ज्या महाराज म्हणेने काम केलं आहे त्यांचं सा मनोगत साहेबांच्या प्रती त्यांनी जे आजपर्यंत कार्य केले त्याची माहिती थोडक्यात मिळेल त्याच्याकरता या जुन्नर तालुक्यातल्या वारकरी संप्रदायातले सर्वच मंडळी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होऊन त्या आमचा सोहळा आपल्या प्रतिरोध बेणकी पर्यंतने आयोजित केलं आहे त्याच्याकरता आपण सर्वांनी सहभागी व्हावं हो। असं मी आपल्याला त्या कार्यक्रमाच्या प्रति निमंत्रित करतो आहे म्हणून आज आपल्या सर्वांना बोलवलं आहे त्या कार्यक्रमाच्या नेमकी कशा पद्धतीने आयोजित केलेलं आहे तर जुन्नर तालुक्यातल्या वारकरी संप्रदायातल्या अनेक महाराज मंडळी त्यांनीच बसून हा सगळा कार्यक्रम तो आयोजन केलेला आहे त्याची थोडक्यात माहिती आमचे तरुण गुरुवर्य मार्गदर्शक पोपट महाराज खंडागळे हे आपल्यापर्यंत पोचवतील जुन्नर तालुक्यातील वारकरी संप्रदायाच्या प्रती तालुक्याचे भाग्यविधाते नामदार स्वर्गीय वल्लभ शेटजी बेनके साहेबांचा नेहमी वारकरी संप्रदायाकरता एक योगदानाची भूमिका ह्या जुन्नर तालुक्यामध्ये राहिलेली आहे आणि दोन हजार वीसच्या कालखंडामध्ये जेव्हा कोरोनासारखी महामारीची परिस्थिती आली होती त्याही परिस्थितीमध्ये जेव्हा कीर्तन प्रवचन धार्मिक कार्यक्रमांना मर्यादा होत्या तेव्हा देखील जुन्नर तालुक्याचे युवा तरुण तडफदार आदरणीय आमदार अतुल बेडके बेडकेसाहेबाडी सगळ्या तालुक्यातील वारकरी संप्रदायाच्या कीर्तनकार प्रवचनकार गायक वादक यांना देखील जे आपल्या नित्ययुवा उपयोगाकरता अन्नधान्याची वाटप केली होती आणि म्हणूनच या जुड्डर तालुका नेहमी आम्ही म्हणत असतो हिमालय ही देवभूमी आहे अयोध्या ही वैराग्यभूमी आहे वृंदावन ही प्रेमभूमी आहे नर्मदा मैयाचा तट ही तपभूमी आहे आणि आपण महाराष्ट्राच्या प्रांतामध्ये आलात तर महाराष्ट्र संत भूमी आहे आणि या संत भूमीचा विचार करत असताना आपल्या वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा जतन करणारं हा जुन्नर तालुक्याचा वारकरी संप्रदाय वैकुंठवासी गुरुवर एक कोंडाजी बाबा डेरे सात बाबा वायकर रामदास बाबा मनसुख आदी करून एक महात्म्यांची पवित्र भूमी आहे आणि म्हणूनच तालुक्याचे लोकप्रतिनिधी आदरणीय अतुल शेटजी बेडके साहेब नेहमीच एक कृतज्ञतेचा सोहळा आपल्या पिताश्रींचा व्हावा तेवीस जून ही तारीख जवळ आली की प्रत्येक कार्यकर्त्याला स्वर्गीय वल्लभ शेठजी साहेबांना भेटाव वाटायचं आणि म्हणून ह्या उद्देशानं येत्या तेवीस जून दोन हजार चोवीस ह्या रोजी त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं विविध स्वरूपाचे कार्यक्रम तालुक्यामध्ये आयोजित केलेले आहेत त्यापैकी एक महत्त्वाचा सोहळा म्हणजे वारकरी संप्रदायाच्या व कृतज्ञतेचा सोहळा आणि म्हणून आदरणीय स्वर्गीय वल्लभ शेटजी बेणके साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं बेणके परिवार हिवरे ग्रामस्थांच्या वतीने वारकरी संप्रदायाचा आदरणीय वल्लभशेटी बेणके साहेबांना सगळ्याच असणाऱ्या क्षेत्रामध्ये नेहमी एक पाठिंब्याची भूमिका असायची आणि म्हणून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टीने तेवीस जून दोन हजार चोवीस संध्याकाळी चार ते सहा या वेळेमध्ये महाराष्ट्राचे प्रसिद्ध कीर्तनकार आदरणीय परमश्रद्धेय माऊली महाराज कदम अर्थात छोटे माऊली यांचं चार ते सहा या वेळेमध्ये श्रृसाव्य असं कीर्तनाचा कार्यक्रम बेणके परिवारानं आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाच्या नंतर आपण काही तालुक्यातील जे ज्येष्ठ कीर्तनकार मंडळे आहे त्यांचा एक श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त होईल तदनंतर तालुक्यातील कीर्तनकार प्रवचनकार गायक वादक आणि प्रत्येक गावातील भजनी मंडळ असेल महिला भजनी मंडळ असेल प्रत्येक गावातील प्रवचनकार कीर्तनकार यांचं अत्यंत चोखपणानं निवेदन आदरणीय साहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून त्या सगळ्यांच्या कृतज्ञतेच्या प्रती त्यांना आपणी वस्त्रदानाचा एक पवित्र कार्यक्रम त्यानिमित्तानं घेतलेला आहे कीर्तनाच्या नंतर अन्नदानाचा कार्यक्रम होईल महाप्रसाद होईल आणि तदनंतर तालुक्यातील सगळ्या वारकरी संप्रदायाचा एक कृतज्ञतेचा आणि एक सन्मान सोहळा या बेणके परिवारानं आणि हिवरे ग्रामस्थांनी आदरणीय स्वर्गीय वल्लभशीजी बेणके साहेबांच्या मित्रपरिवारानं जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाकरता तालुक्यातल्या वारकरी संप्रदायाच्या सर्वच मान्यवर मंडळींना बहुसंख्येनं उपस्थित राहावं मी आदरणीय बेणके परिवाराच्या वतीने आदरणीय तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय युवा तरुण तरफदार आदरणीय आमदार अतुल शेखजी बेणके साहेबांच्या वतीने आम जुन्नर तालुक्याच्या वारकरी संप्रदाय जरी कार्यक्रम असला तरी सर्वच तालुक्यातल्या आम जनतेनं ह्या कार्यक्रमाकरता उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची अधिकाधिक अधिक शोभा वाढेल याची आपण नोंद घ्यावी हीच नम्र ती विनंती करतो काय द्यावे त्यासी व्हावी उतराई ठेवी तहा पायी जीव थोडा अशा एका महात्म्यांच्या आणि स्वर्गीय वल्लभजीजी बेंकेसाहेबांच्या श्रुतीला अभिवादन करतो आणि जयंतीनिमित्तानं आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा अधिक वाढवावी ही आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो रामकृष्ण हरी या ठिकाणी नंदलाल मंगल कार्यालयामध्ये या ठिकाणी चार ते सहा वेळेमध्ये कीर्तन होईल आपण ही सर्वांनी त्याची नोंद घ्यावी ही विनंती बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका